हरी ओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे बघू शकता, खूप सुंदर असा बॅक साईडची ब्लाऊज डिझाईन बघू शकताय. मी त्याची कशा पद्धतीने शिलाई करतात आणि टिचिंग करतात ते दाखवणार आहे तुम्हाला. पहिल्यांदा आपल्याला पाठीचा भाग आणि जे अस्तर आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. मी आता ऑलरेडी केलं होतं कटिंग. त्यानंतर ही मेन जी डिझाईन आहे ती अशा पद्धतीने तयार डिझाईन आली होती. तर ही पहिल्यांदा मी काय करत आहे, डिझाईन कटिंग करत आहे. जसा आकार आहे त्याच पद्धतीने बघू शकता, इथे जसा आकार दिलेला आहे त्याच हा आकार आहे, पान आकारामध्येच, एवढा काही सेप खास नाही आहे. तर हे आता गळा कसा असते, लेडीजांना खूप खाली डीप गळा हवा असतात आणि हा बघा शकता याचा तयार रेडीमेड गळा किती छोटा आलेला आहे. त्याच्यामुळं मी ह्याच्यामध्ये सेंटरला कटिंग करून घेतलेले आहे आणि तुम्हाला मी इथं आता दाखवणार आहे. इथं आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने हे जो पॅच आहे असा बसवून घ्यायचा आहे. मगाशी मी आता तुम्ही फोटो बघितलाच आजचीला आपल्या ब्लाऊजचे, तर कशा पद्धतीने डिझाईन झालेली आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, अस्तरवरती हे जे मधला भाग आपण कटिंग करून घेतलेला आहे त्याला आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित पिना लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टिचिंग करून घ्यायचं आहे. इथं जशा मी पिना लावत आहे एकदम व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. जसा राऊंड आहे त्याच पद्धतीने आपल्याला आकार देऊन पाव पाव इंचाने शिलाईकाम करायचं आहे. आणि शिलाईकाम केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पलटून गळा घ्यायचा आहे. आणि जिथे पॉईंट आहे, इथं कोना आहे, तिथं बरोबर सुई घुसवून आपल्याला पॉईंट काढून घ्यायचा आहे. जसं मी इथे दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता. आकार जो मी इथे दिलेला आहे कटिंगचा तोच आकार मी इथे तयार करून घेतलेला आहे. कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला भाग आणि आतल्या साईडनं काय करायचं, आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत. बरोबर कट द्यायचं, कट दिलं नाही तर पिंजल्यागत वगैरे असं कापड होतं आणि चुन्या पडल्यागत छान दिसत नाही, फिनिशिंग दिसत नाही. तर इथे बघू शकता व्यवस्थित पलटून कपडा घ्यायचा एकदम प्रेस करून हातानं व्यवस्थित, जेणेकरून काय होतं आपल्याला गळा पलटल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसतो. त्याच्यावरती आपल्याला काय द्यायचं आहे, थोडासा दाब देऊन घ्यायचा आहे. दाब दिल्यानंतर व्यवस्थित दिसतं ब्लाऊज. जसा इथे मी दाब देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण द्या. चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा कसा व्हिडिओ झालेला आहे आणि ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला.
तर मी इथे फक्त पाठीचंच आपल्याला काय करणार आहे, कशी शिलाई वगैरे करतात ते दाखवणार आहे फक्त. बाकीचं मी इथे काय तुम्हाला बाह्या वगैरे जॉईन कशा करायचं ते नाही सांगणार, फक्त बॅक साईड कशा पद्धतीने डिझाईन करतात ते दाखवणार आहे. राहिलेला भाग जो आपला आहे व्यवस्थित बॅक साईड जॉईन करून घ्यायचे आहे. अस्तर नेहमी जॉईन करतो पाठीच्या भागाला, त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. जॉईन केल्यानंतर राहिलेले जे कपडा असतो कडचा तो प्रॉपर कटिंग व्यवस्थित करून घ्यायचा, अजिबात काही ठेवायचं नाही, जेणेकरून आपलं खालतीवरती होऊ नये डिझाईन, यासाठी व्यवस्थित कपडा जो साईडचा आहे तो कट करायचा. इथे बघू शकता आता मी इथे अशा पद्धतीने हे भाग ठेवलेले आहेत, पण मी हे आतून घेणार आहे लावून. आपल्याला इथं गळा रुंदीचं जे राहिलेलं मध्ये सेंटर आहे तिथं गळा रुंदीचं डबल घ्यायचं आहे आपल्याला माप आणि हे करायचं आहे. त्यानंतर मी हे गळ्याचा भाग जो निघाला होता तुमच्या लक्षात आलंच असेल, तो मधनं मी कट केला आहे अस्तरचा. आणि हे जे भाग आहेत हे पाव पाव इंचानं जसा गोल राऊंडअप इकडल्या साईडला आहे तो काय करायचं आहे आपल्याला पाव पाव इंचानं शिलाईकाम करायचे आहे. इथे बघू शकता जशी मी ते करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्या. शिलाई काम केल्यानंतर आपल्याला हे भाग जे आहेत ह्यांना पलटायचं आहे कट देऊन, बिना कट देता पलटू नये कारण चुन्या पडतात. इथे बघू शकता तर ही रेडीमेडची कशी डिझाईन करता येईल एकाच पिसामध्ये हे असतं आपल्याला, मी इथे दाखवत आहे तुम्हाला. कारण बऱ्याचशाच वेळेला काय होतं, रेडीमेड डिझाईन आणली की काय करावं काय कळत नाही, सुचत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने डिझाईन करू शकता आणि छान दिसते ही डिझाईनसुद्धा. आणि हे बघू शकता मी दाब देऊन घेतलेले आहे दोन्ही पण भाग आणि हे आतल्या साईडून आपल्याला काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. इथे आता व्यवस्थित तुम्हाला जेवढं शोल्डर हवा आहे त्याच पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे सा शोल्डर व्यवस्थित घ्यायचा आहे सा 3-3 इंचाचे, जसं इथे मी घेत आहे तसं. आणि पिना व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. तर प्रॉपर पिना लावल्याशिवाय करू नका टिचिंग, कारण हलतं ते, व्यवस्थित पिना लावून घ्या. आणि इथे बघू शकता जेवढा ते मी आकार लावून घेतलेला आहे ते शिलाईकाम केलेलं आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपला आतला जो कपडा आहे एक्स्ट्रा तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपल्याकडं वेगळं कापड नाही आहे, साडीतलं कापड वगैरे ह्याच्यात नाही आहे, त्याच्यामुळं ही डिझाईनच मध्येच आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. हे मागचं जे भाग कापलेलं होतं ते मी काढलेले आहेत आणि इथं व्यवस्थित ते एका अस्तरच्या कपड्यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि बरोबर असं जॉईन करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता एकदम प्रॉपरमध्ये.
दिसलं नाही पाहिजे आपल्याला की आपण तिथं जॉईनिंग मारलेलं आहे ते. आणि त्यानंतर इथं मी लाल कलरची एक पट्टी 1 इंचाची घेतली आहे. जसं आपण गोट तयार करतो त्या पद्धतीने काय करायचं आपल्याला गोट तयार करायचा आहे. गोट तयार केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला छोटेसे म्हणजे कट मारले की गोटमध्ये आपल्याला कसं होतं फिनिशिंगला गोट छान दिसतो. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण काय करा गोट असा एकदम छानपणे करून तयार घ्या. एकदम व्यवस्थित शिलाई काम केल्यानंतर छान फिनिशिंगमध्ये दिसतं. एकाच डायरेक्शनमध्ये गोटाचा आकार आला पाहिजे जेणेकरून ते छान दिसावं यासाठी. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, ह्यो जो भाग तयार झालेला आहे याच्या आतमध्ये ठेवायचा आहे, बघू शकता इथे. आणि इथे पाठीची जी पट्टी असते आपली गळ्याची उंचीची, इथे जेवढी त्या कस्टमरच्या आहे त्या पद्धतीनेच आपल्याला काय करायचं आहे मापून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. आणि मापल्यानंतर काय करायचं आहे परत बघा मी मापले व्यवस्थित आणि पिनानं अटॅच केले. पहिल्यांदा मी ठेवलं त्यावेळेला का हललं ते पिना न वापरल्यामुळं, तर व्यवस्थित परफेक्ट इकडला भाग तिकडला भाग व्यवस्थित दिसलं पाहिजे. पिना लावून घ्यायच्या आणि मगच आपल्याला काय करायचं आहे शिलाई काम करायचं आहे. शिलाई काम करायच्या आधी गडबड करायची नाही, गळा दिसताना व्यवस्थित आहे का बघायचं आणि मगच पिना काढत काढत आपल्याला गळा टीचिंग करायचा आहे. जसा मी इथे टीचिंग करत आहे त्याच पद्धतीने. कारण काय होतं ज्यावेळेला तुम्ही टीचिंग करणार आणि ते हलणार अजिबात तसं नाही चालणार, कारण दिसता वेळेस ते क्रॉसिंग दिसतं, तर तशी आपल्याला डिझाईन दिसली नाही पाहिजे, एकदम प्रॉपरमध्ये व्यवस्थित ती दिसली पाहिजे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे 4 टक्स मारून घ्यायचं आहे. जे आपण पाठीच्या भागाला 4 इंचाचं टक्स टाकतो त्याच पद्धतीने ते टक्स टाकून घ्यायचं आहे. सॉरी, माझ्या चुकून 4 टक्स गेलं तोंडातून, तर पाठीच्या भागाला 4 टक्स नसतात, तर फक्त टक्स असतात एक एकच त्याच पद्धतीने. तर मी ते टक्स टाकून पाठीची पट्टी लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे लेस, मेन पॉईंट ही लेस जी आहे व्यवस्थित आकारामध्ये पहिल्यांदा जो आपण भाग पलटला होता त्याच्यावरतीच व्यवस्थित ती बसवा, जेणेकरून ते जॉईनिंग आपलं म्हणजे आतून पॅच आहे हे अजिबात वळखलं नाही पाहिजे, दिसताना पाठीमागून एकदम फिनिशिंगमध्ये दिसलं पाहिजे. आपली त्रिकी वगैरे अशी काय येत्या का हे डोक्यात घ्यायचं. इथे बघू शकता इथे जाडपणा असल्यामुळं का नाही मला पण प्रॉब्लेम आला होता, तर मी थोडीशी शिलाई उसवून व्यवस्थित करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता अडकलेलं होतं तिथं कापड, तर अशा वेळेला होऊ शकतं प्रत्येकाचं, असं काही नाही आहे की माझंच झालं या. तर इथे काय करायचं आहे व्यवस्थित आपल्याला त्या कोण्यावरती तुम्ही व्यवस्थित शिलाई घ्या आणि डब्बल लेस लावून घ्यायची आहे आपल्याला, जसं मी इथे हे केलेलं आहे त्याच पद्धतीने.
लेसला डबल शिलाई घालून घ्यायची आहे. आणि इथं काय करायचं आहे, 2.5 इंचावरती मार्जिन करून इथे आपले जे लटकन मी इथं लावत आहे रेडीमेड कपड्यापासून बनवलेली, तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती ऑलरेडी आलेला आहे. बाह्यांचा पण जॉईंट कशा पद्धतीने करायचा तो पण आलेला आहे. तर मी इथे लिंक शेअर करत आहे, तुम्ही बघायचं असेल तुम्हाला तर नक्की बघू शकता. आणि इथे बघू शकता फायनल लुक आपला कसला भारी झालेला आहे ब्लाऊज.